नमस्कार. आजपासून आपण डॉक्टर श्री द. देशमुख यांनी लिहिलेला पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ वाचायला घेतो आहोत. श्री विद्यारण्य श्री भारततीर्थ विरचित पंचदशी या ग्रंथाचे पंचदशी भावदर्शन म्हणजे संहिता, अन्वय, अर्थ व टीकेसह हा ग्रंथ आहे. ग्रंथप्रवेश. वेदांतशास्त्राच्या कोणत्याही प्रमाणभूत ग्रंथामध्ये ब्रह्म, ईश्वर, जीव व जगत यांचा व त्यांच्या परस्पर संबंधांचा विचार केलेला असतो व तसे करणे अनिवार्य असते. आता पुढे तक्ता दिलेला आहे. जगत वगळून अन्य तीन तत्वांची मांडणी केली आहे. तो तक्ता असा. तपशील आहे सापेक्षता. जीव कसा आहे तर जीव देह सापेक्ष आहे, तर ईश्वर हा जगत सापेक्ष आणि ब्रह्म मात्र निरपेक्ष आहे. आता बंध, तर जीव हा बद्ध आहे, ईश्वर हा नित्य मुक्त आहे आणि ब्रह्म बंध मोक्षातीत आहे. ज्ञान घेतलं तर जीव हा अल्पज्ञ आहे, अतिशय कमी ज्ञान आहे. ईश्वर हा सर्वज्ञ आहे आणि ब्रह्म हे ज्ञानरूप आहे. आता संकल्प. जीवाचा संकल्प हा प्रारब्धवश असतो, ईश्वराचा सत्यसंकल्प असतो, तर ब्रह्म हे संकल्पशून्य असते. जीवाला अविद्या ही उपाधी आहे, ईश्वराला माया ही उपाधी आहे, तर ब्रह्म हे निरुपाधिक आहे. जीवाचा जन्म हा कर्मविग्रहामुळे होतो, तर ईश्वर हा लीला विग्रह आहे आणि ब्रह्म हा अज आहे, म्हणजे अजन्म आहे. उपासना घेतली तर जीव हा उपासक आहे आणि ईश्वर हा उपास्य दैवत आहे, तर ब्रह्म हे अनुपास्य आहे. नियंत्रण, जीव हा नियम्य आहे आणि ईश्वर हा नियामक आहे, तर ब्रह्म हे अधिष्ठान आहे. गुणांचा विचार केला तर जीव हा त्रिगुणात्मक आहे, ईश्वर हा शुद्ध सत्व आहे आणि ब्रह्म केवळ निर्गुण आहे. अस्तित्वाचा विचार केला तर जीव हा साकार आहे, ईश्वर हा सगुण आणि निराकार आहे, सगुण पण आहे आणि निराकार पण आहे, आणि ब्रह्म मात्र निर्गुण निराकार आहे. सिद्धी घेतली तर जीव हा अज्ञानजन्य आहे, ईश्वर हा शास्त्र व तर्कावर आधारित आहे आणि ब्रह्म हा नित्यसिद्धच आहे. कर्माचा विचार केला तर जीव हा कर्ता आहे, ईश्वर हा करविता आहे आणि ब्रह्म हा अकर्ता आहे. आयुष्याचा विचार केला तर जीवाला अल्प आयुष्य आहे, ईश्वराला दीर्घ आहे आणि ब्रह्माला अनादि नित्य नित्य आयुष्य आहे.
सुख आणि दुःख बघायला गेलं तर जीव हा सुखी किंवा दुःखी होतो, ईश्वर मात्र साक्षी असतो आणि ब्रह्म हे सुखरूप आहे. जग पाहिलं तर जीव हा जगात राहतो, ईश्वर हा जगतकर्ता आहे आणि ब्रह्म त्याचं अधिष्ठान आहे. शरीराचा विचार केला तर जीव हा पिंड म्हणजे तीन देह आहेत त्याचे. ईश्वर हा ब्रह्मांड परत तीन देह आहेत आणि ब्रह्म हा अशरीरी आहे. प्रकृतीचा विचार केला तर जीव म्हणजे अष्टधा प्रकृती, ईश्वर म्हणजे शुद्ध सत्व आणि ब्रह्म हे अधिष्ठान आहे. जीवाची शक्ती अगदी अल्प आहे, ईश्वर हा सर्वशक्तिमान आहे आणि ब्रह्म अधिष्ठान आहे. व्याप्तीचा विचार केला तर जीव हा अल्पव्यापी आहे, ईश्वर हा ब्रह्मांड व्यापक आहे आणि ब्रह्म तर सर्व व्यापक आहे. पुरुषाचा विचार केला तर जीव हा क्षर पुरुष आहे, ईश्वर हा अक्षर पुरुष आहे आणि ब्रह्म हे उत्तम म्हणजे पुरुषोत्तम आहे. विकारांचा विचार केला तर जीवाला 6 विकार आहेत. ईश्वराला जन्म मरण हे विकार आहेत आणि ब्रह्म मात्र निर्विकार आहे. मनाचा विचार केला तर पिंडापुरते मन जीवाला आहे, ईश्वराचे मन विश्वव्यापक आहे तर ब्रह्म हे अमन आहे. प्राणांचा विचार केला तर जीवाला प्राण 10 आहेत. ईश्वराचा विचार केला तर हिरण्यगर्भ हा त्याचा प्राण आहे आणि ब्रह्म अप्राण आहे. बुद्धीचा विचार केला तर जीवाची बुद्धी ही वासनामय आहे, ईश्वराची बुद्धी ही वासनारहित आहे आणि ब्रह्माची अपापविद्ध आहे. शास्त्रातील वर्णन जीवाच्या बाबतीत अवलक्षण आहे तर ईश्वराच्या बाबतीत तटस्थ लक्षण आहे आणि ब्रह्माच्या बाबतीत स्वरूप लक्षण आहे. अवस्थांचा विचार केला तर जीवाला जाग्रत आदी 3 अवस्था आहेत, ईश्वराला जागृतादी 3 अवस्था आहेत आणि ब्रह्म अवस्थातीत आहे. आता व्यक्तता, व्यक्त कशापासून होतो? जीव हा जीवापासून व्यक्त होतो, ईश्वर हा अचानक व्यक्त होतो आणि ब्रह्म मात्र अव्यक्त आहे. ज्ञानाचा उपाय काय आहे? जीवाच्या बाबतीत अहमचे यथार्थ ज्ञान, तर ईश्वर याला शास्त्रज्ञान आहे आणि ब्रह्म म्हणजे महावाक्य.
जीवाच्या बाबतीत आकाश हा दृष्टांत कसा आहे तर घटाकाशासारखा आहे, तर ईश्वर हा मठाकाशाप्रमाणे आहे आणि ब्रह्माच्या बाबतीत आकाशाचा दृष्टांत हा महाकाश म्हणून सांगता येतो. पंचदशीत किंवा वेदांतशास्त्रात जीव, ईश्वर व ब्रह्म या तीन तत्वांचा केलेला विचार वरील तक्त्यात बहुधा सर्व प्रकारे आला आहे. जगताचा विचार पंचमहाभूत विवेकात केलेला आहे. मोक्षशास्त्रात हा विचार आवश्यक आहे. मोक्ष म्हणजे मुक्ती किंवा सुटका. मरणानंतरच्या मुक्तीला समर्थ उधारीतील मोक्ष असे म्हणतात. शास्त्राने ही मुक्ती मान्य केली असली व बहुतांश साधक या प्रकारे मुक्त होत असले तरी मोक्षाचे खरे वैभव जीवनमुक्तीत आहे व ते सर्व मान्य आहे. जिवंत असतानाच सर्व प्रकारच्या दुःखातून कायमची सुटका होऊन आनंदमय जीवन जगणे हे जीवनमुक्तीचे स्वरूप आहे. वास्तविक जीव आत्मरूप म्हणजे मूळचा ब्रह्मरूपच आहे, पण अज्ञानामुळे त्याला आपल्या मूळ स्वरूपाचा विसर पडून तो स्वतःला शरीर, मन, प्राण इत्यादी समजू लागतो. त्यामुळे शरीराची उंची, वर्ण इत्यादी धर्म, मनाचे सर्व स्वभाव व प्राणांचे कासावीस होणे, प्राण जाणे इत्यादी स्थूल व सूक्ष्म देहाचे सर्व धर्म तो माझे म्हणजे आत्म्याचे धर्म आहेत असे समजून दुःखी, अस्वस्थ व भयभीत होतो. जीव ही शास्त्राकारांनी वसवलेली एक संकल्पना आहे. मोक्षाच्या साधनेसाठी जी एक प्रणाली किंवा व्यवस्था करावी लागते त्या कृत्रिम व्यवस्थेचे जीव, आत्मा, बुद्धी, ब्रह्म, ईश्वर इत्यादी सर्व घटक आहेत हे एकदा समजावून घेतले की निशंकपणे ग्रंथाचा अभ्यास करून मोक्षासाठी साधना करता येते. ब्रह्म या शब्दाचा व्यापक असा अर्थ होतो. वेद असे सांगतात की हे ब्रह्म नावाचे तत्व केव्हापासून आहे, कोठून कोठपर्यंत आहे, किती टिकते, कोठे सुरू होते, कुठे संपते इत्यादी प्रकारे त्याचे वर्णन करणे शक्य नाही. अनंत कोटी ब्रह्मांडे व लक्षावधी जीवसृष्टी यांच्या पूर्वीपासून ते आहे. ती सर्व असताना ते आहे व ती सर्व नष्ट झाल्यावरही ते आहेच. यालाच सत ब्रह्म म्हणतात. ब्रह्म ज्ञानरूप आहे. आपल्यासमोर ज्ञान हा शब्द येताच कोणाला ज्ञान, कशाचे ज्ञान, कशाने ज्ञान, किती ज्ञान, केव्हा ज्ञान असे प्रश्न उभे राहतात. अशा ज्ञानाला सविशेष ज्ञान म्हणतात. पण ब्रह्म हे ज्ञानरूपच आहे. त्यामुळे ज्ञान होण्यासाठी काहीतरी, ज्ञान करून घेणारा कोणीतरी, ज्ञानासाठी डोळ्यांसारखी इंद्रिये, होणारे ज्ञान समजून घेणारी बुद्धी इत्यादी काही नसतानाही ब्रह्म शुद्ध ज्ञानरूप आहे.
त्याला निर्विशेष व निर्विषय ज्ञान म्हणतात. ब्रह्म आनंद रूप आहे. आपल्याला जेव्हा सुख होते तेव्हा कशाचे सुख, किती सुख, किती वेळ टिकणारे सुख, कोणाला सुख, सुखाचे माध्यम इत्यादी अनेक प्रकारे विचार करावा लागतो. ब्रह्म या सर्वा वाचून सुखरूप म्हणजे आनंदमय आहे. बीजरूपाने असणे, जन्माला येणे, वाढणे, झिजणे, दौर्बल्य येणे, नाश होणे असे सहा विकार ब्रह्माला नाहीत. असे ब्रह्म मी आहे हा अनुभव घेणे याला ब्रह्मज्ञान म्हणतात. शास्त्र असे सांगते की या ब्रह्माला मी एकटे आहे, मी बहु आहे असे स्फुरण झाले. या स्फुरणालाच घन अज्ञान किंवा ईश्वर म्हणतात. निर्विशेष ब्रह्म मी या जाणीवेमुळे सविशेष झाले. ही जाणीव हेच अज्ञान, हीच मूळ माया. विशेषासह म्हणजे सविशेष, विशेषा वाचून म्हणजे निर्विशेष. जेथे एखादा विशेष असतो तेथे तो विशेष हे एक व ज्याला किंवा ज्याचा तो विशेष आहे तो किंवा ते हे दोन असे द्वैत असते. त्यामुळे जगत हा ब्रह्माचा विशेष मानला तर द्वैत होते. अद्वैत तत्वज्ञानात जगताला विशेष न मानता भास किंवा भ्रम मानले आहे. हे वाक्य विचित्र वाटते, पण विशेषासह असलेले ज्ञान अशी फेररचना केली की तेच वाक्य बरोबर वाटते. आपल्याला सविशेष ज्ञानाची इतकी सवय झाली आहे की निर्विशेष ज्ञान असू शकते हेही आपल्या लक्षात येत नाही. एक ज्ञान तरी किंवा अज्ञान तरी आपण समजू शकतो. ब्रह्म हे जणू तरंगरहित पाण्याप्रमाणे निर्विशेष ज्ञानघन आहे. त्यावर मी या ज्ञानाचा तरंग उठला की त्याचे ज्ञानघनत्व मोडून ते सविशेष बनते. मीने त्या ज्ञानाला मर्यादा निर्माण होते. मीमुळे त्यात द्वैत निर्माण होते. ब्रह्माला अशा प्रकारे माया हा विशेष निर्माण झाला की त्याला माया विशिष्ट असे म्हणतात व यालाच ईश्वर म्हणतात. हा ईश्वर जगाची उत्पत्ती, स्थिती व लय करतो. जड व जीवसृष्टीचे तो नियंत्रण करतो. या नियंत्रणासाठी तो सर्वज्ञ, सर्वशक्तिमान व सर्वसाक्षी असावा लागतो. हा सर्व व्यवहार तो करीत असूनही त्यात तो अडकत नसल्याने त्याला नित्यमुक्त म्हणतात. हा ईश्वर शुद्ध सत्वगुणाचा पण निराकार असतो. ईश्वराची उपासना करून त्याची कृपा झाली असता मोक्षाची इच्छा निर्माण होते व पुढे श्री गुरुकृपा व शास्त्रकृपा होऊन मोक्षरूप आत्मकृपा होते. ईश्वराच्या आज्ञेनुसार निष्काम कर्माने चित्त शुद्ध होऊन मायेची मल नावाची शक्ती निवृत्त होते, म्हणजे पापाची इच्छा होत नाही. ईश्वराची निष्काम उपासना केल्याने मायेची विक्षेप नावाची शक्ती निवृत्त होऊन चित्ताचे चांचल्य थांबून ते शांत होते.
जीवाने कर्म व उपासनेच्या साह्याने चित्त शुद्ध व शांत करून श्री गुरुकृपेने त्या चित्ताचा चैतन्यात लय करायचा असतो, यालाच मोक्ष म्हणतात. ब्रह्म जेव्हा एखाद्या शरीरामुळे जणू मर्यादित होते तेव्हा त्याला आत्मा म्हणतात. हा आत्मा जेव्हा त्या शरीरातील बुद्धीच्या प्रभावाखाली राहून मी देह आहे असे मानतो तेव्हा त्या आत्म्याला जीव म्हणतात. म्हणजे ब्रह्म हेच आत्मा व जीव असते, परंतु आत्मरूप ब्रह्माची बुद्धीच्या प्रभावाखालून सोडवणूक करून त्याला जणू पुन्हा मुक्त करावे लागते. आत्मा शरीरात सर्वत्र व्यापून राहतो, अंतःकरणही तसेच व्यापून असते. ते स्वभावाने शुद्ध म्हणजे जणू पारदर्शक काचेप्रमाणे असते. त्यामुळे पारदर्शक काचेत जसा प्रकाश पसरावा त्याप्रमाणे अंतःकरणात ज्ञानरूप आत्मप्रकाश पसरतो. या पसरलेल्या आत्मप्रकाशाला चिदाभास असे नाव असून तोही सर्व शरीरभर व्यापून राहतो. आत्मा, अंतःकरण व आत पसरलेला आत्मप्रकाश या तिन्हींना मिळून जीव असे नाव दिले आहे. म्हणून जीवही सर्व शरीरात व्यापून राहतो. ध्यान किंवा विचाराने अंतःकरण लीन किंवा बाधित झाले असता चिदाभास अंतःकरणापासून सुटून आत्माकार होऊन राहतो. हाच मोक्ष, हेच कैवल्य. मोक्ष हा बंधन सापेक्ष शब्द आहे. हे बंधन कोणावर आहे, केव्हापासून आहे, हे सत्य आहे की कल्पित, ते कोणाचे आहे इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे समजणे आवश्यक आहे. ती उत्तरे अशी. 1. बंधन जीवावर असते. आत्मा नित्यमुक्त असल्याने त्याला बंधन नाही. देह अचेतन असल्याने देह व देहाच्या अंतःकरणादी घटकांनाही बंधन शक्य नाही. 2. बंधन अनादी काळापासून आहे. पहिली जीवसृष्टी केव्हा निर्माण झाली हे कोणालाच सांगता येत नाही, हेच अनादित्व. 3. बंधन कल्पित आहे कारण सत्य त्रिकालाबाधित असते. जे तिन्ही काळात अबाधित आहे त्यातून सुटका होणे शक्य नाही. बंधन सत्य असते तर त्यातून सुटकाच झाली नसती. ज्या अर्थी शास्त्र मोक्ष साधन सांगते व मुक्ताचे वर्णन करते त्या अर्थी बंधन सत्य असणे शक्य नाही. 4. बंधन अविद्येचे असते. जी माया जीवाला जीवभाव पत्करून मी देह, मी कर्ता, मी मर्त्य असे म्हणावयास लावते त्या मायेलाच अविद्या असे म्हणतात. अविद्या ही मायेची एक शक्ती आहे. अज्ञान ही मायेची दुसरी शक्ती असून तिच्यामुळे हे जगत सत्य व भोग्य वाटते, ते भेदाने भरलेले दिसते. आपल्याला जी सृष्टी दिसते ती पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश अशा 5 महाभूतांचे विशिष्ट प्रमाणात मिश्रण होऊन तयार झाली आहे. ही पंचधा प्रकृती होय. जीवसृष्टीमध्ये या 5 महाभूतांखेरीज मन, बुद्धी व अहंकार.
रज, सत्व व तम या तीन गुणांचे असे तीन घटक जास्त असल्याने त्यात अष्टधा प्रकृती असते. ब्रह्म या सर्वात व्यापून असते. अंतःकरणात पसरणाऱ्या आत्मप्रकाशामुळे जीवत्व येते. अंतःकरण नसले की जडत्व येते. वास्तविक या सर्वांचे ब्रह्म हे कारण आहे. उपनिषद असे सांगते की आत्म्यापासून प्रथम आकाश, नंतर क्रमशः वायू, अग्नी, पाणी व पृथ्वी निर्माण झाली. या प्रत्येक निर्मितीनंतर आत्म्याने त्यात प्रवेश केला. ज्याप्रमाणे मातीपासून लक्षावधी मडकी तयार झाली तरी त्यात मातीशिवाय काही नसते, त्याप्रमाणे आत्म्यापासून अनंत सृष्टी निर्माण झाली तरी त्यात आत्म्याशिवाय दुसरे काही नसते. हे कळणे म्हणजे ज्ञान व न कळणे म्हणजे अज्ञान. ज्याप्रमाणे अज्ञानामुळे माणूस मडक्यांच्या निरनिराळ्या आकारात, नामात, रंगात, सौंदर्यात, उपयुक्ततेत, किमतीत व मालकीत रमून जातो, त्याप्रमाणे आत्मा न जाणल्याने माणूस अनंत विविधतेने भरलेल्या जगतात रमून जातो. स्वतःचे शरीर हेही या जगताचाच भाग आहे. त्यामुळे जगाला असे विकार असतातच, तसेच शरीरालाही असतात. म्हणून जग व शरीर यांचे ऐक्य असून आत्मा व ब्रह्म यांचे ऐक्य आहे. या ऐक्याचा अनुभव घेऊन व त्याचे भान ठेवून शरीराने जगामध्ये जगणे यालाच जीवनमुक्ती म्हणतात. हे जीवन आनंदमय असून त्यात प्रारब्धाने दुःखाची कारणे तयार झाली तरी दुःख होत नाही. सुखाची कारणे निर्माण झाली तरी सुख होत नाही. म्हणजे सुखदुःखाचा क्षणिक अनुभव आला तरी त्याचे प्रवाह तयार होत नाहीत. तो सुखाने संतुष्ट होत नाही व दुःखाने विषण्ण होत नाही. श्री विद्यारण्य स्वामींचे तत्त्वज्ञान प्रस्थानत्रयींच्या शांकर भाष्याशी सुसंगत असल्याने त्यांनी जसे ते मांडले आहे तसे त्याचे स्पष्टीकरण केले आहे. पूर्व पक्षाची मांडणी न करता केवळ सिद्धांत पक्षाची मांडणी केल्याने मुमुक्षूचा बौद्धिक गोंधळ न होता त्याला साधनारूढ होणे सोपे जाते. हल्लीच्या दिवसात मतमतांतराची परीक्षा करून सिद्धांत पक्ष समजावून घेण्याइतका वेळ व त्यासाठी अनुकूल शिक्षण उपलब्ध नाही. न्याय व व्याकरणाचे संस्कार नाहीत, संस्कृत कळत नाही, मोठ्या आकाराचे ग्रंथ पाहूनच धडकी भरते. पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या संस्कारातून वैदिक वाङ्मयाकडे पाहण्याची प्रवृत्ती वाढत आहे. त्या तत्त्वज्ञानात ब्रह्मज्ञान, आत्मसाक्षात्कार, जीव ब्रह्मैक्य या संकल्पना अविकसित आहेत. म्हणून पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या डोळ्यांनी मोक्षकल्पना परिपूर्ण विकसित झालेल्या वैदिक तत्त्वज्ञानाकडे पाहण्याची कल्पनाच विपरीत व विकृत आहे. त्याचबरोबर हिमालयातील साधूंच्या चमत्कृतीपूर्ण जीवनांचे वर्णन करणारे इंग्रजी ग्रंथ लोकप्रिय होत आहेत. त्यामुळे प्रस्थानत्रयीच्या अभ्यासाकडे उच्च शिक्षितांची प्रवृत्ती कमी होत आहे. जे कृष्णमूर्ती, भगवान रजनीश यांच्या अफाट वाङ्मय संपदेमुळे बुद्धिमंत आकृष्ट होत आहेत. प्रस्थानत्रयीचा शास्त्रशुद्ध व अनुभवसिद्ध अभ्यास करणे जणू मागासलेपणाचे लक्षण ठरत असून संत वाङ्मयाला तर भोळ्या बाबड्यांच्या ग्रंथाचा दर्जा प्राप्त होत आहे. वैदिक कल्पनेनुसार ज्याला खरोखर मोक्ष हवा आहे व तो आहे त्या घरात राहून, असलेल्या माणसासह व असलेल्या परिस्थितीत राहून हवा आहे, त्याने पंचदशीचा अवश्य अभ्यास करावा. आपली मिळकत, उपलब्ध असलेला वेळ, कामाचे स्वरूप, राहते घर, कुटुंबीय व अन्य जबाबदाऱ्या यांचा विचार केला असता नेमके शास्त्रवाङ्मय सोडून इतर वाङ्मय वाचण्याची चैन परवडणारी नाही. या दृष्टीने विचार केला असता पंचदशी हा परिपूर्ण ग्रंथ आहे. 5 विवेक, 5 दीप व 5 आनंद अशा 15 प्रकरणाची या ग्रंथाची रचना आहे. विवेक म्हणजे सांगोपांग विचार करून काढलेला निष्कर्ष. दीप म्हणजे काही विशिष्ट विषयावर टाकलेला प्रकाश म्हणजे स्पष्टीकरण. आनंद प्रकरणात 5 प्रकारांनी मिळणाऱ्या आनंदाचा तपशील सांगितला आहे. या पाचा पाचाच्या 3 गटांचा आराखडा प्रस्तावनेत दिला आहे. मी प्रस्तावना वाचली नाही कारण ती फार मोठी आहे. त्यात त्या त्या प्रकरणातील विषयांचा गोषवारा दिला आहे. अधिक माहिती द्यावी तर थोडक्यात पंचदशीच लिहावी लागेल. आत्तापर्यंत ग्रंथप्रवेशासाठी जे काही लिहिले आहे त्याविषयीची काही शंका उपस्थित होतात, पण श्रद्धेने ते सर्व स्वीकारून त्याचे साधनात रूपांतर केले असता प्रत्यक्ष अनुभवाच्या पातळीवर सर्व शंका मावळतात. तरी काही शंकांचा परामर्श घेतला पाहिजे. 1. साधना कोण करतो? बुद्धी जड असल्याने ती काही करीत नाही. आत्मा नित्यमुक्त असल्याने त्याला साधनेची गरज नाही. म्हणून जीव हा मुमुक्षु असतो. अंतःकरणातील चिदाभासाने स्वतःची बुद्धीतून सोडवण केली की चिदाभासाला मी ब्रह्म आहे असे ज्ञान होते. अविद्येच्या प्रभावामुळे चिदाभास बुद्धीतील वासनानुसार आचरण करतो. त्या वासनांचा क्षय करून ध्यानाने किंवा आत्मानात्म विचाराने बुद्धी म्हणजे अंतःकरण निवृत्त झाले असता चिदाभास स्वतःच्या मूळ स्वरूपात म्हणजे आत्म्यात जणू पुन्हा एकरूप होतो. यालाच नित्य प्राप्ताची प्राप्ती म्हणतात. 2. ब्रह्माला स्फुरण कसे होते? ब्रह्म अमन, अप्राण, अकाम आहे असे उपनिषद सांगते. स्फुरण अंतःकरणाशिवाय म्हणजे मनाशिवाय होणे शक्य नाही. मग मी एक आहे असे स्फुरण ब्रह्माला कसे होईल?
सुरुवातीलाच आपण पाहिले आहे की शास्त्र कृत्रिम असून त्याने आपल्या म्हणजे साधकाच्या सोयीसाठी काही प्रणाली बसवून दिल्या आहेत. त्या प्रणालीत अध्यारोप व अपवाद यांचा समावेश होतो. अध्यारोप म्हणजे जे वस्तुतः नाही ते समजुतीपुरते स्वीकारणे. अपवाद म्हणजे जे वास्तव आहे ते सांगणे. कोट्यावधी माणसांना भोवतीचे जग सत्य वाटते, त्यामुळे अध्यारोप पत्करून ते ब्रह्मापासून निर्माण झाले असे सांगावे लागते. साधक साधनारूढ होऊन वेदांतशास्त्राच्या खोलीत त्याचा प्रवेश झाल्यावर दृश्य जगत कल्पित आहे म्हणजे मायावाद, किंवा ते मुळातच नाही हा अजातवाद किंवा अपवाद असे त्याते त्याला समजू लागते. 3. घन अज्ञान म्हणजे ईश्वर कसा. ईश्वर हे तत्व केवळ शास्त्र सांगते म्हणून मानावे लागते किंवा त्याचे अस्तित्व तर्काने समजून घेता येते. ईश्वर मी आहे असा ब्रह्म मी आहे म्हणजे अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष अनुभव येत नाही. ज्ञानरूप ब्रह्मात जे मी हे अहंरूप अज्ञान उमटले तेच घन अज्ञान, तोच ईश्वर. येथे शास्त्र हेच प्रमाण आहे. ग्रंथप्रवेशाच्या निमित्ताने वेदांतशास्त्रातील सर्व संकल्पना सांगणे शक्य नाही व तशी आवश्यकताही नाही. ज्या त्या प्रकरणात त्या त्या विषयाचे स्पष्टीकरण होईलच. वेदांतशास्त्राची जटिलता काढून टाकून हल्लीच्या भाषेत ते शास्त्र सांगणे आवश्यक झाले आहे. त्याचबरोबर वेदांतशास्त्र संत कोणत्या भाषेत मांडतात हेही समजावून घेतले की संत वाङ्मयाला वेदांतशास्त्राची भक्कम बैठक असल्याचे लक्षात येते. त्यामुळे संत वाङ्मयाची खोली कळून साधकाचा मोक्ष मार्गाकडील प्रकाश सुकर होतो. हे सर्व हेतू मनात धरून या ग्रंथावर टीका लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.